नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलवर यायला बराच उशीर हिना, वेळ हिना, बऱ्याच दिवस व्हिडिओ नाही आणि बऱ्याच मित्रांना कमेंट पण आत्यात की चॅनलवर व्हिडिओ नाही अजून काय. तर मित्रांनो, मला माफ करा. तर मा कामात अडकलेला होता आणि मला काही करता येत नाही, त्यामुळं व्हिडिओ तुम्हाला मा देऊ शकेन नाही. तर आज आता मा आणा घर आणि आता असं इसा कंटिन्यू व्हिडिओ तुम्हाला सारखा येत राहतील. तर आपला एक चॅनल, एक नवीन चॅनल एक उघडा, आदिवासी मासेवाला. तर त्यावर सगळा मासाना व्हिडिओ, आपण जे मासा पकडू ते सगळा मासाना व्हिडिओ ते चॅनलवर येणार आहात. आणि जे आपले कातोडे बोली भाषेत सगळा जे व्हिडिओ राहतील काय ते आपले जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलवर येणार आहात. तर आज आम्ही घर आणाव, गावाला आणाव आणि येईन म्हणजे 2 दिवस येणार आणाव घर. आणि आता येईन दुसरं एक काम लिधा, रानामा लोखंडी पायपा वाहतूक करलात, त्यांना छोटासा एक व्हिडिओ दाखवणार हा तुम्हाला. तर इसाच हेरत राहा आणि इसाच फुल सपोर्ट करत राहा मित्रांनो जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलला. तर उशीर न करता मुरले व्हिडिओला सुरुवात करू. तर हेरा आम्ही तीन जणच आणाव, थोडासा पाईप वाहतूक करलात, आम्ही तीन जणच आणाव, बाकी लोक काय येतील नाही. आणि वर रानात काम हा, वर डोंगरात, हेरा इसा वर डोंगरामा काम हा. तर हेरा मित्रांनो, हिचाही पाईप हात 1 इंची आणि आम्ही तीन जण जाऊ आणि पाईप हात सगळा 15 पाईप हात. आणि ते हेरा मित्रांनो, वर तिकडं रानामा वाहतूक करलात. हेरा तिकडं इसा वर ये टेंबीला लागीन इसा वर तिकडं वर रानामा लावला हात. आणि हेरा इसा खाल तिकडं हेरा इसा दूर गाव हा खाल आणि आम्ही वर आणा. हेरा आम्ही तीन जण जाऊ, पण आता पाईप पण भरपूर जड हात आणि एक एकच लेवायला लागणार हात. पण ये गडी डेअरिंग करत दोन दोन लेण्यासाठी, पण हेरू कोणी डेअरिंग सक्सेसफुल हे ती. तर हेरा मित्रांनो, त्याने दोन जणांनी दोन दोन लिधा हात आणि मी तर एकूच लिधा, कारण मला व्हिडिओ करलो हा, त्यामुळं मी एकूच लिधा आणि पाईप लेताना व्हिडिओ करता येणार नाही, त्यामुळं मित्रांनो मी एकूच लिधा. आणि वाट पण नाही बरोबर, सगळी वाट अडचणीने वाट हा.
हेरा मित्रांनो, ही गडी भंगलेला हात, याने ठेवा तट पाईप. तर हेरा मित्रांनो, इसावर विधात वहळात डोंगरात हेरा असा पाईप ठेवा हात. हेरा इसा वरला जी पाणी वाहता पाणी आवतीवर गावात लावला हा. हेरा असा पाईप टाकू खाल वरटून हातरत आणा हेरा. हेरा असा वरटून हातरत आणा तिसा रानात. हेरा
तार लागेल.
कडतारा. हेरा का मित्रांनो जाळे ती पायाला लागणी परशुरामने. हेरा अशी खाल बारकीशी कडकी हा उतरी जावं लागत खाल. पाईप टाकून दिलेला आहे. अरे पडला, पडला मित्रांनो, पडता पडता ना वाचना पडता आता. तर मित्रांनो, काम पूर्णपणे सोपलेलं हा आणि आम्ही आता जाऊ घर. तर असाच भेटू मुरले नवीन नवीन व्हिडिओ मा. तोपर्यंत बाय बाय.